स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण bhandara jilha police भरती दोन हजार बावीस व तेवीस उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुमचा कट ऑफ किती लागलेला आहे रिटर्नसाठी, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, संपूर्ण कास्टवाईज. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघ बघा तुम्ही आता इथं मित्रांनो, तर सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर संपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. तर बघू शकता इथं पोलीस अधीक्षक भंडारा यांच्या आस्थापनेवर रिक्त असल्याच्या साठ पोलीस शिपाई पदांसाठी एक एकोणावीस सहा दोन हजार तेवीस ते बावीस सहा दोन हजार चोवीस दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस ते पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी शारीरिक चाचणी घेण्यात आली आहे. त्यामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे महाराष्ट्र पोलीस सेवा आदेश सेवा अधिनियम नियम दोन हजार अकरा व त्यानुसार शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा यामधील नियम दोन नियम चार दोनमधील शारीरिक चाचणीत किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणारे उमेदवार या संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात आली आहे. सदरहू निवड यादी बहुउद्देशीय सभागृह पोलीस मुख्यालय भंडारा येथील नोटीस बोर्डवर देण्यात आलेली आहे. जिल्हा पोलीस दलाचे संकेतस्थळ यावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तरी उमेदवारांना याबाबत नोंद घेण्यात या संदर्भात बघू शकता की हरकती आक्षेप या प्राप्त झालेल्या आहेत. तर ईमेल इथं तुम्ही करू शकता मित्रांनो, बघू शकता S P Bhandara at the rate Maha police government या संकेतस्थळावर तुम्हाला करायचं आहे आणि दूरध्वनी क्रमांकावर देण्यात आले आहे. तर मित्रांनो बघा, इथे एकोणतीस सहा दोन हजार चोवीसचे अकरा वाजेपर्यंत सविस्तर आक्षेप कारणास्तव इथं नोंदवण्यात तुम्हाला इथं माहिती देण्यात आलेली, मोबाईल क्रमांक इथं. आणि मित्रांनो, कट ऑफ बघू शकता तुम्ही आता रिटर्न एक्झामसाठी बघू शकता, सर्व कास्टवाईज ओपन बघू शकता, फक्त पन्नास लागलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, ओ बी सी बघू शकता पन्नास, O B C open, E W S सत्तेचाळीस, म्हणजे एवढा कमी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो रिटर्न एक्झामसाठी. तर संपूर्ण इथं एस सी एस टी संपूर्ण कॅटेगरी वाईज इथं माहिती देण्यात आलेली आहे, कट ऑफ देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण कट ऑफ बघू शकता तुम्ही इथं ओ बी सी चौवेचाळीस, एस टी चौवेचाळीस. तर हे जे आहे मित्रांनो बघू शकता भंडारा डिस्ट्रिक्ट पोलीस भरती रिक्रुटमेंट इथं कॅन्डिडेटसाठी देण्यात आलेलं आहे, रिटर्न एक्झामसाठी ही माहिती आहे मित्रांनो. तर सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे या व्हिडिओमध्ये, थोडा पण या व्हिडिओला अनस्किप न करा. तर मित्रांनो भंडारा डिस्ट्रिक्ट इथं बघू शकता रिटर्न एक्झामसाठी सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो एस टीचा बघू शकता, फक्त चाळीस लागलेला आहे. एन टी बी चाळीस, S B C S E B C एकोणपन्नास सॉरी एकोणचाळीस, एन टी बी एकोणचाळीस, एस सी एकोणचाळीस, ओ बी सी एकोणचाळीस, तर मित्र मित्रांनो एन टी डी एकोणचाळीस. संपूर्ण असा कट ऑफ बघू शकता तुम्ही, एवढा कमी कट ऑफ लागलेला आहे भंडारा जिल्हा पोलीस दलात. तर मित्रांनो इथं माहिती बघू शकता तुम्ही. तर यावर्षी मित्रांनो पावसाळा वगैरे भरपूर काही कारणं असल्याने विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क्स आलेले आहेत आणि कट ऑफ पण कमी जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सिंगल फॉर्म सर्व घटकात एक एक फॉर्म तुम्हाला शासनाने भरण्याचे आदेश दिलेले होते. त्यामुळे मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही की किती कमी कट ऑफ लागलेला आहे या भरतीमध्ये. सतरा हजार भरती होती मित्रांनो ही, सतरा हजार प्लस पदांची. त्यामध्ये तुम्ही कट ऑफ बघू शकता हा. तर संपूर्ण हा कट ऑफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा मित्रांनो, ते तुम्हाला बघायला मिळून जाईल. Job point guruji या टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. तर संपूर्ण इथं माहिती बघू शकता किती कट ऑफ लागलेला आहे. एस सी पस्तीस, एस बी सी पस्तीस. तर बघू शकता मित्रांनो संपूर्ण महिला पुरुष संपूर्ण हा कट ऑफ इथं देण्यात आलेला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाची माहिती आहे, सर्वांनी कंटिन्यू पूर्ण बघा, ठीक आहे. तर मित्रांनो महिलांनी पण बघा, तर बघू शकता की किती कमी कट ऑफ लागलेला आहे, ठीक आहे. त्यामुळे जे उमेदवार लेखीसाठी पात्र झालेले आहेत त्यांनी चांगली लेखीची तयारी करा. तर बेस्ट ऑफ लक मित्रांनो, यावर्षी तुम्ही नक्की पोलीस होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनल व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.